आमचे दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री, शिवजल क्रांतीचे प्रणेते, दानशूर व्यक्तिमत्व, मराठा भूषण, भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, आपणास वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपणास उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक उद्योजक श्री चंद्रकांत सरडे व नरेश कदम आणि मित्रपरिवार.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. डीजे अंकित नागेश. ओ मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत, जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय?
माणसाने इतकी धमक ठेवावी की सभागृहामध्ये एखादी गोष्ट मांडली तर मग त्याचं नाव घेण्याची ताकद ठेवावी, नाही तर मग नुसतेच काहीतरी आपल्या काय दगडायची नाही.
अरे पुरावे आहे ना, पुरावे आहे, ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे. हे मी हे मी गृहमंत्र्यांकडे
मी तर म्हणेन त्या सोबत सोबत जे दोषी आहेत अशा पद्धतीच्या लोकांवर सुद्धा मकोका लावला पाहिजे.
हा बिलकुल बिलकुल निश्चितच याही लोकांवर मकोका आपण लावणार का, हा माझा प्रश्न आहे.
राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात, त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी अपव्यवहार चाललाय त्याचा कोणी गैरफायदा घ्या-, घ्यायचा प्रयत्न करत असेल, त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल. आणि मी अगोदरच म्हटलं आहे की मंत्री महोदयांनी या, या बाबतीमधली, अ, सखोल चर्चा करण्यासाठी शेवटी ह्याचं गांभीर्य लक्षात घेता दोन्ही सभागृहामधील ज्या ज्या सदस्यांना ह्या विषयाच्या बाबतीमधली जी काही माहिती आहे ती माहिती एकत्रित करण्यासाठी आणि ह्याच्यावरती न्याय देण्याकरता ह्या विषयाची व्याप्ती बघता बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आपल्याला देखील तिथे बोलावं.